नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन नोकरी जाहिरात, ज्याच्यामध्ये G M C government medical college Satara, Chhatrapati Sambhaji Maharaj शासकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा इथं काही पदांकरता जाहिरात निघालेली आहे. तर कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे आणि ही जी सर्व पदं आहेत ती थेट मुलाखतीद्वारे भरली जाणार आहेत असंही या जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पहिलं पद आहे ते प्राध्यापक या पदाच्या अकरा जागा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा इथं निघालेल्या आहेत. तर सहयोगी प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसर या पदाच्या तेरा जागा या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा इथं निघालेल्या आहेत. अशा एकूण चोवीस जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये बघा, प्रोफेसर पदाच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये बालरोग चिकित्साशास्त्र एक, मनोविकृतीशास्त्र एक, क्षयरोग उर्रोगशास्त्र एक, न्याय नैवेद्यशास्त्र एक, नाक कान घसाशास्त्र एक, औषध वैद्यकशास्त्र दोन, जीवरसायनशास्त्र एक, रोगप्रतिबंधक व सामाजिक औषध वैद्यकशास्त्र एक, त्यानंतर बधिरीकरणशास्त्र एक व क्षकिरणशास्त्र एक अशा या प्रोफेसर पदाच्या जागा आहेत. तसेच सहयोग सहयोगी प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसर पदाच्या औषध वैद्यकशास्त्राच्या दोन, शल्यचिकित्साशास्त्र दोन, अस्थिव्यंगोपचारशास्त्र एक, शरीर विकृतीशास्त्र दोन, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र एक, क्षकिरणशास्त्र एक, इमर्जन्सी मेडिसिन एक, रोगप्रतिबंधक व सामाजिक औषध वैद्यकशास्त्र एक, बालरोग चिकित्साशास्त्र एक व सूक्ष्मजीवशास्त्र एक अशा असिस्टंट प्रोफेसर पदाच्या जागा आहेत. याच्यामध्ये बघा, या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्राचं डोमासाईल असणं आवश्यक आहे. तसेच आपलं राष्ट्रीयत्व हे मा भारतीय, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे रहिवासी असावा असं त्यांनी नमूद केलेलं आहे. याचबरोबर वयोमर्यादेसंदर्भामध्ये उमेदवाराचे वय हे नियुक्तीवेळेस जास्तीत जास्त एकोणसत्तर वर्षापेक्षा जास्त नसावे असंही सांगितलेलं आहे व नोकरीचं ठिकाण हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा इथं असेल. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही वीस जून दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो Chhatrapati Sambhaji Maharaj government medical college and hospital Satara, चारशे सदुसष्ट सदर बाजार कॅम्प सातारा. त्याचप्रमाणे जी वेबसाईट, जी अधिकृत वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे W W W dot M E D dot E D U dot in. तर या जाहिरातीवरून, या मेन संकेतस्थळावरून ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये देण्याकरता अडचण काही नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन recruitment सह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.